नमस्कार शेतकरी मित्रांनो, यावर्षी 2024मध्ये विविध जिल्ह्यात अवेळी पाऊस, अतिवृष्टीमुळे अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचे फार मोठे नुकसान झाले होते. त्यामुळे अशा बाधित शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा देण्यासाठी शासनामार्फत निधी मंजूर करून पात्र झालेल्या 28 जिल्ह्यांची यादी प्रकाशित करण्यात आली आहे. या ठिकाणी पात्र झालेल्या जिल्ह्यांची नावे आणि मंजूर निधी देण्यात आला आहे, ज्यामध्ये गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 1,97,000 एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यासाठी 5,48,000 रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर अजून पात्र जिल्हे आणि मंजूर निधी देण्यात आला आहे, ज्यामध्ये सांगली, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, बीड, धाराशिव, नागपूर, वर्धा, भंडारा आणि चंद्रपूर व गडचिरोली या पात्र जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर निधी वर्ग करण्यात येणार आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी होती. अशाच प्रकारच्या ताज्या अपडेट माहिती पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.